आज मला आली एवढी मोठी केकची ऑर्डर. नमस्कार मंडळी, मी प्रिया, प्रियाज केक धाराशिवमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मला तीन किलोची ऑर्डर आलेली आहे आणि यामध्ये दोन स्पेसर यूज करायचे आहेत आणि ही ऑर्डर मला जुननी या गावामधून आलेली आहे. तर मी इथे आदल्या दिवशी तिन्ही केक क्रमकोट करून ठेवलेले होते आणि आता मी इथे फिनिशिंग करून घेतली आहे. फिनिशिंग झाल्यानंतर मला इथे ग्रीन कलरचे क्रीम खाली लावून घ्यायचं आहे. ते मी इथे पॅलेट नाईफच्या साहाय्याने लावून घेत आहे. हा खूप डार्क नाही आहे कलर, थोडंसं लाईट लाईट कलर आहे आणि त्यावरती आणखी मला डार्क कलरने क्रीम लावून घ्यायची आहे. क्रीम लावून झाल्यानंतर ए टी एमच्या साहाय्याने आपण याला अशी फिनिशिंग करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे दुसऱ्या जो लेअर आहे त्यालासुद्धा क्रीम लावून घेते आहे. दुसऱ्या केकला लाईट कलर क्रीम लावून झाल्यानंतर आपल्याला इथे डार्क कलरची क्रीम लावून घ्यायची आहे या केकला आणि खालच्या लेअरला आणि खालच्या लेअरला आणि सेकंड लेअरला आपल्याला क क्रीम लावून घ्यायचे आहेत. आणि वरचा जो केक आहे तो व्हाईटमध्येच राहणार आहे, त्यावरती डॉट डॉट काढून घ्यायचे आहे ग्रीन कलरच्या क्रीमनी. आणि यावरती मला क्यूट असे प्राण्यांचे स्टिकर लावून घ्यायचे होते, ते मी प्रिंटआउट काढून कट करून ठेवलेले आहेत. त्यानंतर मला इथं ॲक्रेलिकचे दोन स्पेसर यूज करायचे होते, त्यामध्ये बेबी बॉयचे फोटोज लावायचे होते आणि एक लाईट होती. लाईटिंगमुळे आपलं स्पेसर खूपच छान झगामगा दिसतो. आणि आणि वरचा जो केक आहे टॉपचा त्याला मला एक नंबरचा क्राऊन टॉपर लावून घ्यायचा होता, ते मी पुढे लावून घेतले आहे. आणि तुम्हालाही अशा केकचे ऑर्डर्स द्यायचे असतील तर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप केलं तरी चालेल. आणि या केकच्या ऑर्डर एक दोन दिवस आधी द्यावे, कारण प्रिंटआउट काढायला, कटआउट करायला खूप वेळ जातो, त्यामुळे प्रिपेअर राहायला येतं. आणि खालचा जो लेअर केक आहे तो बटरस्कॉचमध्ये केलेला आहे आणि सेकंड जो लेअर आहे तो मी चॉकलेट फ्लेवरमध्ये केलेला आहे आणि टॉपचा जो लेअर आहे तो मी व्हॅनिला फ्लेवरमध्ये केलेला आहे. त्यानंतर मी इथे गोल्डन फॉक्स बॉलही यूज केलेले आहेत आणि फ्लॅक्स यूज केलेले आहे गोल्डन कलरचे. आणि हे केक मी पहिल्यांदाच बनवत आहे. जंगल थीमचे केक भरपूर बनवलेले आहेत, साधारण वीस पंचवीस केक तरी झाले असतील माझे जंगल थीममध्ये. पण जंगल थीममध्ये असे पाच लेअरमध्ये असा पहिलाच केक आहे हा मी बनवलेला.
याच्या अगोदर मी रोटेटिंगचेही बनवले आहेत, रोटेटिंग मशीन स्पेसर यूज करून किंवा टू टायर केक हे सर्व बनवलेले आहेत, पण असा केक मी पहिल्यांदाच बनवलेला आहे आणि सर्वांना हा केक खूपच आवडलेला आहे. दिसायलाही सुंदर आणि टेस्टही खूप आवडली आहे. कस्टमरला तर हा केक खूप आवडलेला आहे. तर इथे फॉक्स बॉल आणि टॉपर्स वगैरे लावून घेणार आहे. तर आजचा आपला केक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. हा आहे आपला केकचा आजचा फायनल लुक. तुम्हाला हे आवडले की नाही हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला अशा ऑर्डर द्यायच्या असतील तर दोन दिवस आधी मला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप मेसेज केलं तरी चालेल. नंबर दिलेला आहे. Thank you for watching. Bye bye.